नमस्कार मित्रांनो, मनोरंजन विश्व गाजवणाऱ्या एका सुप्रसिद्ध अभिनेत्रीवर मोठा दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. चला तर जाणून घेऊयात काय आहे संपूर्ण बातमी. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. प्रेम रतन धन पायो या चित्रपटात अभिनेते सलमान खान यांच्या ऑनस्क्रीन बहिणीची भूमिका साकारलेली आणि बिग बॉस OTTमध्ये झळकलेली एक प्रसिद्ध अभिनेत्री म्हणजे aashika bhatia यांच्यावर मोठा नुकताच दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. आशिका यांच्या वडिलांचं निधन झालेलं असून सोशल मीडियावर पोस्टद्वारे त्यांनी चाहत्यांना याबद्दलची माहिती दिलेली आहे. वडिलांसोबत लहानपणीचा फोटो पोस्ट करत आशिकाने दुःख व्यक्त केले. या पोस्टमध्ये तिने तिच्या वडिलांची माफीसुद्धा मागितलेली आहे. वडिलांसोबतचा फोटो पोस्ट करत आशिकाने त्यावर लिहिले, मला माफ करा, मी तुमच्यावर खूप प्रेम करते, तुमच्या आत्म्याला शांती मिळो. आशिकाच्या वडिलांचं नाव राकेश भाटिया असून ते बिझनेसमॅन होते. त्यांच्या निधनामागील कारण अद्याप समोर आलेलं नसलं तरी या बातमीमुळे संपूर्ण मनोरंजन विश्वाला मोठा धक्का बसलेला आहे. आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे aashika bhatia यांचे वडील राकेश भाटिया यांना भावपूर्ण श्रद्धांजली.